पाटाचा काकडा ऐकू येईल, रामनाम घडल. नवविधा भक्तीमध्ये, हा नवविधा भक्तीमध्ये सर्वश्रेष्ठ भक्ती असेल ती श्रवण भक्ती. हा किर्तन, मनन, श्रवण, चिंतन, निजध्यास, पादसेवन, नामचिंतन ही महत्वाचं लक्षात घ्या. आणि म्हणून नवविध भक्तीमध्ये ऐकणं ही महत्वाचं आहे. हा या चांदणी गावाचं, या पिंपळवाडी गावाचं अतिशय पुण्य मोठं आहे. अहो 38 वर्षामध्ये पुन्हा अनेक तुमच्या गावाला मी कीर्तनाला आलो. हा खूप रोज 60-70 फोन आहेत तानाजी महाराज, 60-70. मी जात नाही आता लांब, धुळं नाही, पुणे नाही, मुंबई नाही, नांदेड नाही, जात नाही. माझ्या माझ्या गावाजवळची चांगली आहे ती मला बोल, परांडा, भूम, सोलापूर, तुळजापूर झाली. हा आपल्याकडे एक म्हण आहे, अंथरूण बघून पाय पसरावं. तसं काही नाही, अंगात ताकदच नाही तर काय करू. मी किर्तन कुठवर करणार आहे? फोटोच्या बाहेर आहे तवर. एकदा माझा फोटो निघाला, कशाला येतोय मी पिंपळवाडीला आणि कुठं विठ्ठल. हरिदासाच्या घरी काय चालतं? हा गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाय. हरिदासाच्या घरी काय झालं? राम कृष्ण गोविंद गोपाळ,
राम कृष्ण गोविंद.